श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज आहे शुक्रवार आणि आज आहे मौनी अमावस्या. मौनी अमावस्या म्हणजे त्या अमावस्येच्या शब्दामध्येच त्याचा अर्थ आपल्याला समजतो, म्हणजेच काय, मौन राहणे. आज शक्य असेल तर 10 मिनिट, 15 मिनिट किंवा 1 तास तरी आपल्याकडनं जमलंच तर मौन राहावं. याने आपल्या अवतीभोवतीच्या ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात तर त्या संपतात आणि पॉझिटिव्ह एनर्जी या खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढतात. तर त्यामुळे शक्य झालंच तर मौन राहण्याचा प्रयत्न करा. आणि त्याचबरोबर बघा, आज संध्याकाळी आपल्याला दिव्याचा एक उपाय करायचा आहे. आज संध्याकाळी आपल्याला एक दिवा लावायचा आहे. आता हा दिवा कशासाठी, तर आपल्या घरातील ज्या काही पैशांच्या अडचणी आहेत, आपल्या घरामध्ये बघा पैसा येतो पण तो पैसा टिकत नाही, अनेक प्रकारच्या मार्गाने तो आपल्या घरातून बाहेर जात असतो. मग बघा घरामध्ये कर्ज असू द्या, त्यानंतर बघा घरामध्ये आजारपण असू द्या, त्यानंतर अनेक अडचणी येतच जातात, एकामागे एक एकामागे एक अशा अडचणी येतच जातात आणि त्यामध्येच आपले पैसे जे आहेत ते खर्च होऊन जात असतात. तर आपल्याला हा दिव्याचा उपाय करायचा आहे. दिवा जो असतो तर तो आपल्याला बुद्धीचे, ज्ञानाचे आणि त्यागाचे प्रतीक आपल्याला दाखवत असतो. दिव्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सकारात्मक शक्ती असतात. ह्या सकारात्मक शक्ती जर आपण आपल्या घरामध्ये वापरल्या तर याचा फायदा हा आपल्या घराला नक्कीच होऊ शकतो. तर त्यामुळे हा आजचा एक उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कशा पद्धतीने करायचा याबद्दलची आपण माहिती घेऊया. त्यामुळे हा व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. उपाय काय करायचा आहे तर ते आपण बघूया. आता हा उपाय कधी करायचा, तर संध्याकाळी तुम्ही 5 नंतर कधी हा जो उपाय आहे तो करू शकता. आता ही जी अमावस्या आहे तर आज सकाळी 8 वाजता लागलेली आहे आणि उद्या म्हणजेच 10 तारखेला ही जी अमावस्या शनिवारी आहे सकाळी पहाटे 4 वाजता संपणार आहे. तर त्यामुळे आज संध्याकाळी तुम्ही 5 नंतर हा उपाय कधीही करू शकता. तुम्हाला ज्या वेळेस टाईम भेटेल तर त्यावेळेस तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. या उपायासाठी एक मातीची पंती लागणार आहे. मातीची पंती ही घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 4 मुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे त्या पंतीमध्ये तुम्हाला 4 वाती टाकायच्या आहेत. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा 4 दिशांना 4 वाती टाकायच्या आणि या दिव्यामध्ये तुम्हाला तूपच टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप, म्हशीचं तूप वापरायचं नाही. शुद्ध गाईचं जे तूप असतं तर तेच आपल्याला इथे वापरायचं आहे. आता तूप नसेल तर मग तुम्ही तिळाचं जे तेल असतं तर ते टाकू शकता, मोहरीचं तेल टाकू शकता. तर ह्या तीनपैकी कोणतीही एक वस्तू तुमच्याकडे असेल तर ती त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला 2 गोष्टी लागणार आहेत त्या दिव्यामध्ये टाकण्यासाठी, ते म्हणजे एक वेलची आणि एक लवंग आपल्याला लागणार आहे. आता त्यानंतर तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये एक वेलची, एक लवंग टाकायची आहे आणि एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावरती हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा आपल्या जे हॉल असतो किंवा आपल्या जे देवघर असतं तर त्या ठिकाणी ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे. आता तुम्हाला जर तुमच्या घरातला ईशान्य कोपरा कळत नसेल तर तुम्ही सरळ तुमच्या देवघरासमोर हा जो दिवा आहे तर तो लावा आणि घरातील ईशान्य कोपरा तुम्हाला माहीत असेल तर आवर्जून ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा जो दिवा आहे तो लावायचा आहे. ईशान्य कोपरा म्हणजे कोणता कोपरा, तर उत्तर आणि पूर्व दिशेमधला जो कोपरा असतो तर त्याला ईशान्य कोपरा म्हणत असतात. तर त्या ईशान्य कोपऱ्यामध्ये तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो लावायचा आहे आणि तिथे बसायचं आहे, आसन टाकायचं, त्या दिव्याला नमस्कार करायचा आणि श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्री सुक्तम ही लक्ष्मी प्राप्तीतील अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. श्री सुक्तमचं पठण हे तुम्हाला 16 वेळेस करायचं आहे आणि हा उपाय तुम्हाला अशा पद्धतीने करायचा आहे. करून बघा, याचे अनुभव तुम्हाला नक्कीच येतील. फक्त श्रद्धा ठेवून हे जे उपाय आहे ते करायला सुरुवात करा. आता हा जो उपाय आहे तो तुम्हाला 7 अमावस्या करायचा आहे, म्हणजे प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येते तर असं 7 अमावस्या तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. आता दिवा विझल्यानंतर दिव्यामधलं जे साहित्य आहे तर ते निर्माल्यात टाकू शकता. जर उरलेलं असेल तर, जाळलेलं असेल तर काही हरकत नाही. आणि जे तांदूळ प्लेटमध्ये ठेवलेले आहे तर ते तांदूळ पक्ष्यांना तुम्हाला खायला घालायचे आहे. तर अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. करून बघा, नक्कीच अनुभव येईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.